सासरवाडीहून घरी येताना वाटेत पत्नीचा खून, रस्त्यावरच हातोडा आणि कोयत्याने केले वार, पत्नीचा निर्घृण खून. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की भादोले तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथील प्रशांत मारुती पाटील उर्फ गुंडा याचे ग्रामपंचायतीसमोर मोटरसायकलचे गॅरेज आहे. त्याचे सासरे आजारी असल्यामुळे पत्नी रोहिणी ही ढवळी तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे माहेरी गेली होती. तो संध्याकाळी मोटरसायकलवरून तिला घेऊन येण्यासाठी गेला होता. माहेरून पत्नीला घेऊन प्रशांत पेठवडगाव ते कोरेगाव रस्त्यावरून घरी येत होता. भादोलेपासून दोन किलोमीटर आधी त्याने अचानक एका शेताजवळ गाडी थांबवली. यावेळी त्याने पत्नीला कोयता व हातोड्याने डोक्यात व गळ्यावर सपासप वार केले. यामध्ये पत्नीचा जागीच मृत्यू झाला. पत्नीचा खून करून तो घरी परतला. घरात आल्यानंतर त्याने वडिलांना पत्नीचा खून केल्याचे सांगितले आणि त्यानंतर तेथून तो पळून गेला. दरम्यान वडिलांनी घटनास्थळी जाऊन खात्री केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर त्यांनी पेठवडगाव पोलीस ठाण्यात याची माहिती दिली. पोलिसांना घटनास्थळी हातोडा, कोयता व चटणीची पुडी मिळाली आहे. पेठवडगावचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे घटनास्थळी दाखल झाले होते. याशिवाय मोबाईल फॉरेन्सिक लॅब घटनास्थळी दाखल झाली होती. त्याने घटनास्थळीचा पंचनामा केला. मृतदेह नवे पारगाव आरोग्य केंद्रात नेण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याचे पोलीस सूत्राकडून सांगण्यात आले आहे.